संभाजी ब्रिगेडकडून पुणे रेल्वे स्टेशनचं प्रतिकात्मक नामांतर, त्याचबरोबर ब्रिगेडकडून राजमाता जिजाऊ असं नामांतर. तर संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते रेल्वे स्टेशन परिसरात दाखल झालेत. पुणे रेल्वे स्टेशनच्या नामांतरावरून वाद सुरू झालेला आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून सातत्याने जे आहे ते अशा प्रकारचा वाद पुण्यामध्ये उफाळून आलेला पाहायला मिळतोय. मेधा कुलकर्णी यांनी श्रीमंत थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव पुणे स्टेशनला देण्याचं हे केलं होतं, मागणी केलेली होती आणि त्यानंतर जे आहे ते अनेक नावं समोर आलेली होती आणि आता जे आहे ते संभाजी ब्रिगेडने राजमाता जिजाऊ पुणे जंक्शन अशा प्रकारचं प्रतिकात्मक नाव जे आहे ते पुणे रेल्वे स्टेशनला दिलेलं पाहायला मिळतंय. तशा पद्धतीचे पोस्टर्स घेऊन हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते पुणे रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये जमलेले होते आणि त्यांनी तशा प्रकारचे फ्लेक्स पोस्टर जे आहेत ते पुणे स्टेशनच्या परिसरामध्ये लावलेले पाहायला मिळत आहेत.
जी
त्यामुळे प्रतिकात्मक नामांतर जे आहे ते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.